आज कोणतरी उठतो म्हणे लई मोठा नेता आलाय. आल्या काय या नेत्याच्या नेत्याला कपडे काढून आम्ही कुठं पाठवलं तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. का आम्ही गुरामागचा आमदार आहे म्हस फिरायला लागली तर तिला वाटतंय माझ्या गळ्यातच काय नाही. जेव्हा ती ही सडा देऊन बाजूला जाते तेव्हा कळते की नक्की काहीतरी मला बांधून ठेवलंय. त्याला कळतच नाही नक्की. त्यामुळे काळजी करू नका. मला कुणीतरी सांगितलं की ते अयोध्येला आणि कुठं तरी काशीला नेतात. बरं आहे बाबा चांगलं आहे. मी त्यांना म्हणलं दादांना आम्ही बोललो त्याच्या आधी आपली दीड हजारची पहिली ट्रेन तरी बुक कर उद्या सकाळी आणि आपली परवा दिवशी माणसं दीड हजार घेऊन जा. कालवा न करता घेऊन जा. होय, त्यांना चार नेली आपण आठ हजार न्यायची. आपलं ठरलंय की नाही? एका दोन दोनात चार. तर बघा आम्ही गुराच्या मागे असायचो दादा आम्ही तीन पाणी खेळायला बसायचो. डोंगरात आपलं काय उद्योग आहे गुरं करायला आम्ही आपलं तीन पाणी. पण तेव्हा पैसे नव्हतं आम्ही कुयाव खेळायचो. ब्लँक दोन दोन ला चार चार ला आठ पण कुया होत्या. आता तीच आपल्याला वेगळ्या पद्धतीने खेळायचे. त्यामुळे शो म्हणायचो ना. हा. सगळ्याच बाबतीत खेळायचे. त्याला काही इथं काय आम्ही काही ह्याच्यासाठी आलोय का? अरे खेळू आपण काय अडचण नाही. आता एकच कर. फक्त एक करायचं नाही लक्षात घे. अरे आमच्या आया बहिणी तर रात्रंदिवस कष्ट करून ही बारकी पोरं मोठी करतात. अरे आपण आपल्या पोरांना काय संस्कार देतो? तर हे पिढीचं नाव पुढे जावं. आपली संपत्ती आपलं सर्वस्व त्यांच्या स्वाधीन करण्यासाठी. एकविसाव्या वर्षी जे ज्ञानेश्वरी वाचणारं पोरग आहे ते गोव्याला जाऊन त्या नालायक पुढच्या मी आता बोलतो वेळ आली की गोव्याला पोरं नेतं एकदा दाखवतोच त्याला. महेश शिंदे व्यसनमुक्तीसाठी रात्रंदिवस प्रयत्न करतो लक्षात घ्या. मी बंडा तात्यांचा शिष्य आहे. आम्ही डाऊचं आंदोलन झालं ना सगळी झोडपून काढली होती. वेळ आली की मी दाखवतो काय असतो राजू महेश शिंदे काय आहे ते दाखवतो ह्यांना. अरे आम्ही कष्ट करून ह्या पोरांना चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्याला लाजा वाटायला पाहिजे की आमची पोरं गोव्याच्या क्रूजमध्ये नेऊन त्या ठिकाणी चुकीच्या बायका त्यांच्याबरोबर रात्रभर ठेवल्या जात आहेत. इतकं खालच्या दर्जाचं राजकारण ह्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये होऊ शकतं. आणि आपण म्हणताय फार मोठा माणूस. अरे कुठला मोठा माणूस? माणूस मोठा हा विचारानं असतो लक्षात घ्या. ज्या माणसाच्या विचारानं समाज उंचीवरती पोहोचतो ज्या माणसाच्या विचारानं एखाद्या व्यक्तीचं अर्थकारण बदलतं त्याचं कुटुंब सुखी होतं तो माणूस मोठा असतो लक्षात घ्या. असले.
कोणतरी येतो खरं तर इलेक्शन पण असं मस्त मजा चालली आहे इथं. गडी बऱ्याच दिवसापासून इथं व्यायाम करायला सुरुवात केली आहे. पण आता ढेपाळ्यागत वाटतंय मला जरा. आज गणपतीपासून त्यांनी सुरुवात केली आपण दुर्गादेवीपासून सुरुवात केली. त्यामुळं या ठिकाणी आज राजू भोसले सुद्धा कुठंही आपल्याला कमी पडणार नाहीत. फक्त हा पण माणूस संत मार्गातला आहे. त्यामुळे जसं मागाशी आमदार महेशदादांनी सांगितलं तसं गोव्या बिव्याला ट्रिप अजिबात नेणार नाही. मग मत चार कमी पडली तरी चालतील पण आम्हाला समाज बिघडावायचा नाही. मग अशीच माझी चर्चा झाली आमच्या एका भगिनीनी मध्ये सांगितलं त्यासनी ट्रिपला गेल्यावर तिथं भाषण केलं. त्यात सांगितलं की आम्ही बाबा मनोजदादाचं नेतृत्व मानतो. त्यामुळे त्यांच्यावर तू असलास तर आम्ही तुझ्या बरं नाही तर आमचा तुमचा संबंध नाही. पुन्हा म्हटले आता नवीन ट्रिप आहे आता. नाही म्हणले आम्ही आता स्वर्गवासी झालोय आमचा तुमचा संबंध संपला. हे आमच्या लाडक्या बहिणी पण फार चांगल्या पद्धतीने तयारीच्या आहेत. आणि ही तयारी असणं गरजेचं आहे. कोणाच्या पण नादाला लागून आपलं नुकसान करून घेण्यामध्ये काय अर्थ नाही. आज इलेक्शन आहे. मला फक्त तुम्ही इलेक्शनचा निकाल झाल्यानंतर ते घरी जाणार का तर शंभर टक्के जाणार. फक्त तुम्ही फोन केला आणि त्यांनी उचलला तरी मला सांगा. कारण एखाद्या हेतून जर एखादी व्यक्ती या ठिकाणी येत असेल त्याला सामाजिक बांधिलकी असणे हे सुद्धा फार गरजेचं असतंय. आणि ती सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जवाहरलाल भोसलेकडे आमची आहे बघा. आज प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी परवा दिवशीच आम्ही गाडीमध्ये होतो. काही मंडळींचं कुणाचं दवाखान्याचे विषय आले त्यांनी लगेच काही फोन महेशदादांना केले माझ्याकडनं काय होण्यासारखे विषय होते मला सांगितले. म्हणजे ही तळमळ आहे. ही तळमळ असणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. जिल्हा परिषदचं इलेक्शन येणाऱ्या ह्या चार पाच दिवसात कधी पण लागेल किंवा दहा दिवसात लागेल. पण आता आपण योग्य मोडमध्ये आलेला आहात सगळेजण. ट्रिपा बिपा हे बऱ्यापैकी झाल्यात. आता आणखीन अयोध्येची बी ट्रेन आपण भरतोय. अयोध्या वगैरे करून या. आज हिंदू धर्मामध्ये आपल्याला पूजनीय अशी धार्मिक स्थळं असतातच आणि आपल्यावर लहानपणापासून संस्कार असतात. आणि या अनुषंगानं धार्मिक यात्रा करायला काहीच हरकत नाही. पण आज आपण या ठिकाणी आपली न पुढची पिढी वाम मार्गाला लागता कामा नये ह्याची सुद्धा तेवढीच काळजी घेतली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं चुकीचं कुठलीही गोष्ट आपल्या उमेदवारांच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून होणार नाही हे या ठिकाणी आपल्याला सांगतो.